ही आलेली आहे रानवारा स्पेशल मटन थाळी. यामध्ये मिळतं मटन सुका, नंतर रस्सा मटन, त्याच्याबरोबर राईस, रोटी आणि अनलिमिटेड
तरी तरी तरी.
तर्री रस्सा म्हणू शकतो आपण याला. आणि चिकन स्पेशल पण आहे इथे, चिकन थाळी, त्यामध्ये पण मिळतं आपल्याला इथे चिकन, त्यानंतर राईस, सुका चिकन आणि हे आहे रस्सा, करेक्ट, सूप आणि रोटी. आणि इथे भाकरी पण चॉईस अवेलेबल आहे. आणि हे आहे अंडा करी स्पेशल थाळी म्हणता येईल याला. याच्याबरोबर इथे भाकरी, दो अंडा करी, राईस आणि हा आहे रस्सा. काही ग्राहक आहे आपल्यासोबत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊन त्यांना कसं फूड वाटतं. सर, कुठले तुम्ही?
आम्ही चिंचवड.
चिंचवड, पुणे. अच्छा, तिथून आलात हा. काय ऑर्डर केलं होतं?
चिकन हंडी आणि भाकरी, मटन सुक्का.
कसं वाटलं?
टेस्ट खूप छान आहे.
टेस्ट खूप छान आहे ना? ओके, सो बघू शकतो इथे स्पेशल लोक पुण्याहून पण येतात खायला. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर सिन्नर गावात तुम्हाला यायचं आहे, कुठेही विचारू शकता तुम्ही. रानवारा सिन्नरकर, अतिशय फेमस असं हॉटेल, या नक्की टेस्ट करा. आणि कोणता फाटा दादा हा?
मनेगाव फाटा.
मणेगाव फाटाला यायचं आहे तुम्हाला इथे. आणि टायमिंग काय आहे?
साडेबारा ते संध्याकाळी साडेसहा,
संध्याकाळी साडे साडेदहा अकरा वाजेपर्यंत.
साडेदहा, अकरा.
आणि तुमच्या ब्रांचेस किती आहेत?
तीन ब्रांचेस आहे.
ही ही मेन का?
ही मेन ब्रँच.
स- कधीपासून चालू केलं आहे?
बारा वर्ष झाले.
बारा. आणि कोणी चालू केलेलं?
स्वतः मीच चालू केलं.
अच्छा, पूर्ण नाव सर आपलं?
संजय विष्णुपंत माळे.
अच्छा, तुम्ही चालू केलं आणि आता तीन ब्रांचेस झाल्या.
हो.
दुसरी ब्रांच कुठे आहे अजून?
एक इथं शिंदे टोल नाक्याला आहे, शिंदेगाव, आणि एक पारधा फाटा, नाशिक, साधना मिसळजवळ.
हो, ओके. अच्छा, हां, correct correct correct, Ranwara, correct correct correct. Okay, so या विजिट करा हॉटेल रानवारा सिन्नरकर. खूपच छान टेस्ट मिळते इथे. चिकन थाळी, तुम्ही जर तुम्ही जर चिकन आणि नॉनव्हेज लवर असाल तर नक्कीच तुमच्यासाठी this is the right place. आणि सुट्टी कधी असते सर?
सोमवारी.
सोमवारी तुम्ही बिलकुल यायचं नाही, कारण की सोमवारी हे पूर्ण ऑफ असतं. इतर दिवस साडेबारा ते संध्याकाळी रात्री रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकतात. नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.